और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं। ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए। इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है आपसे कि ऐसे लोगों को मतदान मत करिए।
कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची कथित पत्नी करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर मात्र पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. तीन महिलांचे नावं घेऊन त्यांच्या तो त्यांचे घर भरत आहे असा देखील त्यांनी खळबळजनक आरोप केला आहे. कारण की मुंबईत दिवसभर पोलीस उभे राहायचे, मी वैतागून जायचे असं करुणा मुंडे म्हणाल्या. तसंच ते म्हणाले की माझा मुलगा माझ्या मुलाचे अश्रूही परळीत सांडले आहेत असं म्हणणाऱ्या करुणा शर्मा यांचं कंठ दाटून आले. मुलींना आपल्या आईला तुरुंगात जाताना पाहिलं असंही त्या पुढे म्हणाल्या. तसंच ते हात जोडून विनंती देखील त्यांनी लोकांना केली आहे की यांना मतदान देऊ नका, त्यांना पाडा. तसंच प्राजक्ता माळीचं त्यांनी नाव देखील घेतलं आहे. त्यामुळे कलाकारांचं नाव घेतल्यामुळे पुन्हा एकदा खळबळजनक आरोप आता धनंजय मुंडे यांच्यावर करुणा मुंडे यांनी केला आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.